दरम्यान रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्यावरती शेतकऱ्यांनी सुद्धा तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत तुम्हीच पहा.
आता यांनी काही तूर खरेदी करून उपकार केले नाही. या ज या तूर खरेदीच्या याला तूर खरेदीच्या गौडबंगालाला पूर्णपणे सरकारच जबाबदार आहे. सरकारच्या ढिसाळ नियोजनामुळे ही तूर खरेदीचं पूर्ण नियोजन चुकलं आणि शेतकऱ्याच्या घरात तूर पडून आहे. त्यामुळं हे असे नि वक्तव्य करून आणि कार्यकर्त्यावर दबाव टाकून रावसाहेब दानवे काय सिद्ध करत आहे त्यांना पुढील निवडणुकीत कळेलच.
एखादा आमदार येतो, शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही असं बरळून जातो. एखादा रावसाहेब दानवेसारखा मोठा नेता येतो आणि तूर खरेदीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना साले असा शब्द वापरतो. तूर खरेदीच्या प्रश्नावर हे सरकार सफेशल फेल ठरलं असल्यामुळं त्यांना त्यांच्या पायाखालची जमीन आता खिसकायला लागलेली असल्यामुळं अशा पद्धतीचं या चोरांच्या उलट्या बोंबासारखा हा प्रकार आहे. शेतकऱ्यांना जी शिवीगाळ झाली हा सबंध छत्रपती शिवरायांच्या सबंध राज्याचा अपमान आहे असं मला वाटतं आणि या अपमानाचा बदला शेतकरी बांधव चुकवल्याशिवाय राहणार नाही.